Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Messrs Santosh Dhondiram Tharwal and कंपनीतर्फे सर्व गणेश भक्तांना व आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सिद्धेश संतोष थरवळ, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती Mahad तथा व्यापारी प्रतिनिधी, MG road, Mahad, Raigad. वीर हुतात्म्यांमुळेच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले असून त्यांच्यामुळेच आज आपण सुखी, समाधानी व ऐशो आरामात जगत आहोत. त्यांच्या या बलिदानाचा आपल्या जीवनात सिंहाचा वाटा आहे, असे भावपूर्ण उद्गार आमदार भरतशेठ गोगावले यांनी हुतात्मा दिन कार्यक्रम प्रसंगी असता काढले आहेत. स्वातंत्र्य सैनिक स्मृती समिती Mahad, रायगड जिल्हा परिषद आणि Mahad नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार 10 सप्टेंबर 2024 रोजी हुतात्मा स्मारक Mahad येथे 82वा हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. 10 सप्टेंबर 1942 पिठोरी अमावस्येच्या दिवशी झालेल्या संग्रामामध्ये कमलाकर दांडेकर, वसंत दाते, अर्जुन भोई कडू, विठ्ठल बिरवाडकर, नथू टेकावले या महाडमधील भारतमातेच्या 5 वीरांनी देशाच्या स्वतंत्रतेसाठी आपले प्राणाचे बलिदान केले होते. त्यांच्या स्मृती पुढील पिढीला स्मरणात राहाव्यात या उद्देशाने दरवर्षी या दिनाचे आयोजन केले जाते. कार्यक्रमास Mahad विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या समवेत महाडच्या गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, तालुका गटशिक्षण अधिकारी राजन सुर्वे, Mahad पोलीस उपविभागीय अधिकारी शंकर काळे, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकर भुसकुटे गुरुजी, महाडचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, Mahad शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शिका माई गांधी, नगर परिषद अभियंता परेश साळवी, बांधकाम विभाग अभियंता प्रवीण कदम, ज्येष्ठ व्यापारी प्रकाश मेहता, स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी भाऊ लकेश्री यांचे परिवार सदस्य यासह शिवसेना जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, शिवसेना Mahad शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, माजी नगरसेवक दीपक सावंत, नितीन आरते, मिलिंद टिपणीस इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नगर परिषद शाळा क्रमांक 4 येथे हुतात्म्यांना पुष्पहार व आदरांजली वाहून करण्यात आली. त्यानंतर Mahad शहरातून रॅली काढून हौतात्म्य पत्करलेल्या या 5 वीरांच्या शहरातील नामफलकांना तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हुतात्मा स्मारक येथे आयोजित कार्यक्रमाला सर्वांनी वर्णी लावली. स्मारकातील हुतात्मा स्तंभ, हुतात्मा फलक, त्याचप्रमाणे हुतात्म्यांच्या तसबीरींना सर्वांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. आयोजकांतर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आयोजकांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण बाळ यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर आमदार भरतशेठ गोगावले, प्रभाकर भुसकुटे गुरुजी, डॉक्टर स्मिता पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. नितीन पावले यांच्या आभार प्रदर्शनानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंगसुगंध महाडचे अध्यक्ष सुधीर शेठ यांनी केले. कार्यक्रमात शहरातील विविध संस्थांचे पदाधिकारी व देशभक्त नागरिक उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.